नमस्कार शेतकरी बंधूंनो, Kay bee Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण पाहणार आहोत भेंडी पिकामध्ये येणाऱ्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आणि त्यावरील उपाययोजना कशा कराव्यात. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण पाहतो की बदलत्या वातावरणामुळे पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रसशोषक किडींचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. यासाठी आपण बऱ्याच वेळा मार्केटमधून वेगवेगळ्या कंपन्यांची उत्पादने खरेदी करतो आणि त्याचा फवारणीसाठी वापर करतो, परंतु खरंच त्या उत्पादनांचा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतोय का? जी फवारणी आपण घेतोय त्यामुळे रसशोषक किडी नियंत्रित होत आहेत का? यासाठी आपण खात्रीशीर नियोजन काय करणं गरजेचं आहे किंवा कोणते प्रोडक्ट आपण वापरले पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. भेंडी पिकामध्ये येणाऱ्या ज्या रसशोषक किडी आहेत, जसं की पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल, मावा असेल, या किडी पानांवरती स्वतःचा उदरनिर्वाह करून त्या पानामधील रस शोषून घेतात. त्यामुळे जी प्रादुर्भाव झालेली पाने आहेत तर ती पूर्णपणे वरच्या बाजूला वळलेली दिसतात, तसेच पूर्णपणे सुरकुतल्यासारखी दिसून येतात. रसशोषक किडींचा जो प्रादुर्भाव होतो तर त्यापैकी पांढऱ्या माशीमुळे भेंडी पिकामध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. मावा किडीमुळे पानांवरती चिकट स्राव तयार होऊन काळा थर तयार झालेला दिसून येतो. या रसशोषक किडींचा जो प्रादुर्भाव आहे तर भेंडी पिकावरती पिकाच्या शाखे वाढीपासून तर ते फुलोरा आणि फळधारणा होईपर्यंत देखील दिसून येतो. यामुळे प्रादुर्भाव झालेल्या पानांवरती अन्न निर्मिती पूर्णपणे थांबून जाते. सोबतच जी फुले आणि जी फळे लागलेली आहेत तर त्यांची देखील पूर्णपणे गळ झालेली दिसून येते. यामुळे याचा जो परिणाम आहे तो उत्पादनावरती देखील दिसून येतो, पूर्णपणे उत्पादन घटलेले पाहायला मिळते. यामुळे सुरुवातीला आपण या रसशोषक किडींचाच नायनाट करण्यासाठी खात्रीशीर नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये देखील घट होणार नाही. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूयात या भेंडी पिकावर येणाऱ्या रसशोषक किडींचे नियंत्रण कसे करावे. भेंडी पिकावर येणाऱ्या या रसशोषक किडींसाठी खात्रीशीर नियोजन करत असताना आपण Kay bee Bio-Organicsचे पेस्टोरेझ साधारण 2 मिली आणि बॅलनस्टिक 0.4 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करू शकतो. पेस्टोरेजमुळे भेंडी पिकामध्ये येणाऱ्या सर्व प्रकारच्या रसशोषक किडींचा नायनाट होण्यास मदत होते. सोबतच बॅलनस्टिक हे सर्वोत्तम स्टिकर असून फवारणीची जी कार्यक्षमता आहे ती देखील वाढवते आणि सोबतच पानांच्या मागे लपलेली जी कीड आहे तिथपर्यंत फवारणीची जी औषध आहे तर ते पोहोचवण्यासाठी देखील मदत करते. सांगितल्याप्रमाणे जर आपण नियोजन करत असाल तर नक्कीच भेंडी पिकामध्ये येणाऱ्या सर्व प्रकारच्या ज्या रसशोषक किडी आहेत तर त्यावरती नियंत्रण मिळून जास्तीत जास्त उत्पादन आपण घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. Kay bee Bio-Organicsची सर्व उत्पादने खरेदी करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा घर बसल्या फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरून देखील आपण ऑर्डर करू शकता. धन्यवाद.